चार्ज घेतला त्याच्यावरच बोलू ना आपण. चार्ज घेतल्यानंतर त्याचा चार्ज.
बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज परतूर येथे नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर
इकडे या.
राहू दे ना, खुर्ची उभा राहतो मी.
इकडं इथंच उभा राह ना.
बुलंद आवाज महाराष्ट्र, बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत परतूरमध्ये. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाने पदभार स्वीकारल्यानंतर माजी मंत्री विद्यमान आमदार आदरणीय लोणीकर साहेब आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल?
आज परतूर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष म्हणून प्रियंका शहाजी राक्षे यांनी चार्ज घेतलेला आहे. उपाध्यक्ष पदासाठी विशाखा विजयराव राखे यांची निवडणूक होऊन निवड झालेली आहे. त्यांनी उपाध्यक्ष पदाचा चार्ज घेतलेला आहे. विनायकराव काळे आणि संदीप भैया बायकर हे दोन लोक आमचे निवडून आलेले आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेस गट, कपिल भैया आकात, राहुल भैया आणि भारतीय जनता पक्ष असं आम्ही एकत्र येऊन उपाध्यक्षाची निवडणूक केली, दोन सुकृत सभासदांची निवडणूक केली. आमच्या सर्व नगरसेवकांचा सत्कार गावकऱ्यांच्या वतीने झालेला आहे. अध्यक्ष उपाध्यक्षांचा सत्कार झालेला आहे. आज या ठिकाणी कामकाजाला सुरुवात झालेली आहे. या शहरामध्ये राहुल भैया लोणीकर आणि कपिल भैया यांनी 5 कोटी रुपये निधी मागितला होता. तो निधी उपलब्ध करून दिला जाईल. शहरातलं गार्डन आहे, शहरातल्या मुताऱ्या किंवा संडास आहेत. 40 वर्षात किंवा 70 वर्षात साध्या मुताऱ्या किंवा संडास सुद्धा शहरामध्ये नाही. आज आम्ही या ठिकाणी 5 कोटी रुपयाची घोषणा मी केलेली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे व कलेक्टरच्या माध्यमातून 5 कोटी रुपये शहराच्या विकासासाठी द्यायचे आहेत. शहरातले चौक जे आहेत तिथं सुशोभीकरण करायचं आहे. शहराचे जे जे कामं आहेत ती पुढच्या काळामध्ये आम्ही दोन पक्ष एकत्र येऊन करणार आहोत.
जालन्याचं काय विचार
महाराष्ट्रभर आपला नावलौकिक झाला. जालन्याच्या महानगरपालिकेच्या संदर्भात आपण जे भाकीत केलं ते अचूक ठरलं. या संदर्भात आपण काय रणनीती आखली?
जालन्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची अभूतपूर्व सभा झाली. व्यापारी, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, शेतकरी, महिला प्रचंड संख्येनं मोठी सभा झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी झालेलं काम सांगितलं, झालेला विकास सांगितला, दिलेला निधी सांगितला आणि जालन्यात जे काही झालं आहे ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, मी, कैलासजी गोरंट्याल, भास्करआबा दानवे, नारायणराव कुचे, संतोषराव दानवे आम्ही प्लॅनिंग केलं आणि शहरामध्ये आमचा अंदाज होता की 45 जागा निवडून येतील. मी प्रत्येक सभेत सांगितलं की माझ्या जिभेवर एक तीळ आहे, मी बोललो ते खरं होतं. आमच्या 40 ते 45 जागा निवडून येतील असं भाकीत केलं होतं आणि ते खरं ठरलेलं आहे. शिस्तबद्ध प्रचार आहे आणि परतूर शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणावर जी घरं आहेत या घरांना मालकी हक्क प्रमाणपत्र मिळालेलं नाहीये. झोपडपट्टी भाग आहे किंवा साठेनगर आहे किंवा जो भाग आहे की गरिबांना घरं मिळाली पण ती घरं त्यांच्या नावावर नाही आहेत. यांना सगळ्यांना मालकी हक्काचे प्रमाणपत्र द्यायचे आणि उद्यापासून इंदिरानगरपासून शहरातल्या स्वच्छतेला सुरुवात होईल. 100 कर्मचारी आहेत, त्यांना 6 महिन्यापासून वर्षापासून पगार नाहीये. त्यांना वेळेवर पगार दिला तर वेळेवर काम करतील, स्वच्छता अभियान राबवतील. स्वतः राहुल भैया, स्वतः कपिल भैया आकार, मी, आमचे नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे सगळे नगरसेवक स्वच्छता अभियानामध्ये उद्यापासून भाग घेणार आहेत. मी सुद्धा शहरातून स्वच्छता अभियानामध्ये जे काही यांनी मला ज्या दिवशी बोलवलं त्या दिवशी मी सुद्धा स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होणार आहे. सुंदर शहर, स्वच्छ शहर, वीज, पाणी, रस्ते ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सगळ्या पुरवण्याची जबाबदारी आता नगरपालिकेची आहे. आम्ही समन्वय ठेवू, आमचे सगळे 15-16 नगरसेवक एकत्र राहतील आणि विकासाच्या मुद्द्यावर ते 8 नगरसेवक आहेत त्यांनाही बरोबर घेऊ आम्ही. शहराचा विकास करायचा असेल ते बरोबर आले तर त्यांचं स्वागत आहे.
आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद नगरपालिका काय रणनीती?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जिल्हा स्तरावर भारतीय जनता पक्षाचे आमचे 3 आमदार आहेत, केंद्रीय माजी मंत्री रावसाहेब दानवे आहेत. आम्ही बसू, बसून जिल्ह्यात कोणाबरोबर युती करायची, कशा तडजोडी करायच्या, जिल्ह्यात यावेळेला 1000% भारतीय जनता पक्षाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष होईल आणि एखादा मित्र पक्ष बरोबर आले तर त्यांचा उपाध्यक्ष होईल किंवा आम्ही बसून ठरवू. पण अद्यापपर्यंत तर ती चर्चा झाली नाही. मात्र जिल्हा परिषद आमच्या ताब्यात येणार आहे. म्हणजे हा कल पहा, परतूर आम्ही जिंकलं, अंबड आम्ही जिंकलं आणि 41 जागा जिंकून आम्ही जालना जिंकलं. जिल्ह्यातल्या जनतेची जी इच्छा आहे की विकासासाठी भारतीय जनता पक्षाला निवडून द्यायचं, हे लोकांनी ठरवलेलं आहे.
परतूरमध्ये नव्या विकास पर्वाची सुरुवात बघतोय आपण. यासोबत आजच्या या नगरपालिकेच्या रचनेमध्ये मित्रपक्ष म्हणून सोबत आलेले कपिल भैया आकाते जे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे नेते आहेत, काय सांगाल?
आम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष विशाखा राठोड यांची निवड झालेली आहे. सदस्य बायकर यांची निवड झालेली. येते 5 वर्ष स्थिर नगर परिषद स्थिर सरकार येण्यासाठी आम्ही इथं वाढी देण्यासाठी आम्ही इथं लोणीकर साहेब निवड केलेली आहे, जेणेकरून सत्तेचा उपयोग जे काय जनतेने कौल द्यायचा हा निवडणुकीमध्ये दिलेलाच आहे, पण स्थिर कुठतरी गेल्या 9 वर्षापासून इलेक्शन असल्यामुळे शहराची दुर्दशा झाली, प्रशासक होत, पण जनतेने जो कौल द्यायचा जनतेमधून नगराध्यक्ष पदाला भारतीय जनता पार्टीला भरपूर मतदान दिलेलं आहे, निवडून दिलेलं आहे. नगरसेवक हे सर्वाधिक राष्ट्रवादी काँग्रेस आकात गटाचे आलेले आहेत, पण कुठेतरी लोकांची फरफरट होऊ नये, शहराची दुर्दशा आणखी जी झालेली याच्यापेक्षा जास्त होऊ नये करिता आम्ही आज विकासासाठी आम्ही इथे लोणीकर साहेबांसोबत युती केलेली आहे आणि उपनगराध्यक्ष आज विशाखा राठोड यांची निवड झालेली आहे. 5 वर्ष हे सुरळीत कारभार चालू आहे.
सियावर रामचंद्र की जय. गौ हत्या बंद करा, बंद करा, बंद करा. कत्तलखाने बंद करा.
हे
आमच्या गोमातावर अत्याचार होतोय, शासन प्रशासन काय करत नाहीये.
बंद केलेलं आहे,
गौ हत्या बंद करा, आमच्या गायीवर अत्याचार होतोय. गौ हत्या बंद करा, गौ हत्या बंद करा, गौ हत्या बंद करा.
बंद करायची नाही, बंद करायची गप्प झालं, तुझं काम झालं. हे त्याचा हिडिओ घे.
गौ माता की जय, भारत माता की जय.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आदरणीय राहुल भैया लोणीकर साहेब आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी किंगमेकर, गेम चेंजर म्हणून सुद्धा आपल्याकडे बघितलं जातं. परतूर नगरपालिकेमध्ये स्ट्रॅटेजी संदर्भात काय सांगाल?
या परतूर शहरामध्ये मागच्या कालखंडामध्ये लोणीकर साहेबांनी जी धोरणात्मक विकास कामे या शहरामध्ये सत्ता नसताना देखील त्या ठिकाणी करून दाखवली, त्याच आधारावर भारतीय जनता पक्षाने आम्ही या नगरपालिकेला निवडणूक लढवली आणि सोबतच या शहराने देखील लोणीकर साहेबांच्या विकासावर विश्वास ठेवून आम्हाला या ठिकाणी सत्ता त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच जोरावर आज जी सत्ता आली आहे या परतूर शहरामध्ये चांगली विकासाची कामं करण्याच्या अनुषंगानं आम्ही एक आराखडा मी आणि कपिल भैया त्या ठिकाणी तयार करून लोणीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त निधी या शहरामध्ये आणून हे शहर मराठवाड्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्या टॉप 10मध्ये कसं येईल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि त्याच अनुषंगानं पुढची 5 वर्ष आम्ही या विकासाचा गाडा अविरतपणे त्या ठिकाणी चालवण्यासाठी प्रयत्न करणार.
एक नारळ फोडायचा होता. लोकार्पण करून घेऊ.